देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा. देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा.
नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा. देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा.
कुलदैवत. मित्रमैत्रिणींनो, त्या त्या विशिष्ट कुटुंबांमध्ये ज्याची नित्य आराधना पूजा केली जाते ते त्या कुटुंबाच्या कुळाचे कुलदैवत किंवा कुलदैवत समजले जाते. विवाह वा मुंज अशा महत्त्वाच्या प्रसंगी होणाऱ्या कुळाचाराच्या वेळी किंवा सणावारी किंवा दैनंदिन करावयाच्या पूजेच्या वेळी प्रत्येक वेळेस कुळदेवतेची किंवा कुलदेवतेची पूजा करण्याची परंपरा आहे. कुलदैवत हे देव वा देवी यांपैकी काहीही असू शकते. बहुतेक करून कुळाचे पूर्वज ज्या ठिकाणी पूर्वी वास्तव्यास होते त्या प्रदेशानजदीकच्या परिसरातील प्रसिद्ध दैवत हे प्रामुख्याने त्यांचे कुलदैवत असते. माहूर व त्याचे आसपासच्या सुमारे शंभर ते दीडशे किलोमीटर परिसरातील राहणाऱ्या लोकांचे कुलदैवत हे माहूरची RENUKA, कोल्हापूर परिसरात राहणाऱ्यांचे अंबाज्योतिबा, तर दक्षिणेकडून येथे आलेल्यांचे बालाजी हे कुलदैवत असू शकते. कुलदैवत हे येणाऱ्या अरिष्टांपासून कुळाचे रक्षण करते अशी समजूत आहे. शिवाजी महाराजांची कुलदेवता तुळजापूरची BHAVANI होती हे तर सर्वश्रुतच आहे. आपल्या कुलदेवतेची पूजा दरवर्षी त्या त्या ठिकाणी जाऊन लोक करतात.
देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा. देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा.
मित्रमैत्रिणींनो, कुलदेवता या शब्दाचा नेमका अर्थ काय? कुल आणि देवता या दोन शब्दांनी मिळून कुलदेवता हा शब्द बनला आहे. कुळाची देवता ती कुलदेवता. ज्या देवतेची उपासना केल्यावर मूलाधार चक्रातील कुंडलिनी शक्ती जागृत होते, म्हणजेच आध्यात्मिक उन्नतीला प्रारंभ होतो, ती देवता म्हणजे कुलदेवता असं पुराणात म्हटलंय.
देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा. देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा.
मित्रमैत्रिणींनो, कुलदेवता ज्यावेळी पुरुष देवता असते त्यावेळी तिला कुलदेव आणि जेव्हा ती स्त्री देवता असते तेव्हा तिला kuldevi म्हणून संबोधले जाते.
देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा. देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा.
आपले कुलदैवत कोण असतात? मित्रमैत्रिणींनो, कुलदैवत हे आपल्या कुळाचे व वंशाचे संरक्षण करणारे दैवत असतात. बहुतेक करून कुळाचे पूर्वज ज्या ठिकाणी पूर्वी वास्तव्यास होते त्या प्रदेशानजदीकच्या परिसरातील प्रसिद्ध दैवत हे प्रामुख्याने त्यांचे कुलदैवत असते. त्यासाठी वर्षातून एकदा तरी आपल्या kuldevi कुलदैवत यांचे स्थानी जाऊन दर्शन घ्यावे असं म्हटलं जातं.
देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा. देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा.
कुलदेवतेच्या उपासनेचे काय आहे महत्त्व? मित्रमैत्रिणींनो, पुराणात सांगितले आहे की ब्रह्मांडात असलेली सर्व तत्वे पिंडात आल्यावर साधना पूर्ण होते. श्री विष्णू, शिव आणि श्री गणपती यांसारख्या देवतांच्या उपासनेने त्या त्या देवतेचे विशिष्ट तत्व वाढते. परंतु ब्रह्मांडात असलेल्या सर्व तत्वांना आकर्षित करण्याचे केवळ कुलदेवतेच्या जपातच आहे. त्याचप्रमाणे कुलदेवता ही पृथ्वी तत्वाची देवता असल्याने तिच्या उपासनेपासून साधनेला आरंभ केल्यास उपासकाला कोणताही त्रास होत नाही. ज्यांच्याकडे कुलदेव आणि kuldevi दोन्ही असतील त्यांनी कुलदेवीचा नामजप करावा असे म्हटले आहे.
देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा. देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा.
एखाद्याचे कुलदैवत कोणते हे कसे ठरवावे? मित्रमैत्रिणींनो, कुळावरून कुलदैवत व कुलदैवतावरून कुळ ठरवलं जातं. पूर्ण कुळाचे एकच दैवत असण्याची शक्यता असते. कदाचित काही नातलग कुटुंबाचा एखाद्या गावाशी संबंध असावा. जिथे वस्ती केली तिथे एक देऊळ बांधलं गेलेलं असू शकते. कुटुंब कबीला वाढला की त्याला कुळ म्हणत असावेत. अशा कुटुंबाचे एखादे आराध्य दैवत असणे शक्य असू शकते. मग जरी लोक स्थलांतरित झाले तरी मूळ कुळाची स्मृती राहत असावी. उदाहरणार्थ महाराष्ट्रात अनेकांचे कुलदैवत jejuri चा खंडोबा, तुळजापूरची आई BHAVANI, कोल्हापूरची अंबाबाई असलेले आढळतात.
देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा. देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा.
कुलदेवता ठाऊक नसल्यास काय करावे? मित्रमैत्रिणींनो, kuldevi कुलदेवता माहीत नसल्यास आपण ज्या देवावर भक्ती आहे त्यांची उपासना त्याप्रमाणे करावी. मित्रमैत्रिणींनो, मूळ स्वरूपातील दैवते ही ब्रह्मा, विष्णू, महेश आणि आदिमाया हे आहेत. विष्णूची अवतार रूपातील दैवते नृसिंह, राम, कृष्ण आणि परशुराम हे आहेत. शिवशंकराची अवतार रूपातील दैवते कालभैरव, खंडोबा आणि मारुती हे आहेत. आदिमायेची अवतार रूपातील दैवते सरस्वती, लक्ष्मी, पार्वती, दुर्गा, चंडी आणि काली ही आहेत. शिवशंकराच्या गणांचा मुख्य अधिपती तसेच आरंभ पूजनाची देवता गणेश हीच आहे. देवांचा सेनापती कार्तिकेय दक्षिण भारतात याला महत्त्व आहे, ज्याला अय्यप्पा म्हणतात.
देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा. देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा.
ग्रामदैवत हेच कुलदैवत असते का? ग्रामदैवत ही संपूर्ण गावाचे दैवत, कुलदैवत हे कुळाचे आणि इष्टदैवत हे कोणतेही आवडणारे, आपल्यावर कृपादृष्टी ठेवणारे दैवत असते. काही वेळा ग्रामदैवत हे कुलदैवत असू शकते, पण ते तसेच असेल असा काही नियम नाही.
देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा. देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा.
कुळ म्हणजे काय? मित्रमैत्रिणींनो, कुळ म्हणजे कोणा एका मूळ पुरुषापासून पुढे निर्माण झालेले आणि एकमेकांशी रक्ताने बांधले गेलेले विस्तृत कुटुंब. बहुधा गोत्र, जाती वगैरे सारखा लहान गट किंवा टोळी म्हणजे कुळ. एकाच कुळातले लोक एकच आडनाव लावतातच असे नाही, परंतु कुलदैवत, गाव, जात वगैरे वरून ते स्वतःला एकाच कुळातले मानतात असे वाटते. काही जणांना वाटत असते कुळ म्हणजे जात, तर ते चुकीचे आहे. कुळ म्हणजे घराणे ठीक आहे, पण कुळ म्हणजे कुटुंब किंवा जात नव्हे. एका जातीत अनेक कुळे असू शकतात. कुळाला इंग्रजीत क्लॅन म्हणतात. एकंदरीत काय, कुळ म्हणजे एक टोळी. यावरून महाभारत युद्ध हे एक टोळी युद्ध होते या वचनाची आठवण होते. कुलदैवत सगळ्या कुटुंबाला, आपल्या घराण्यातल्या, आपल्या इतिहासाला, आपल्या मातीला जोडणारा मुख्य धागा आहे.
देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा. देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा.
तुम्हाला तुमची कुलदेवता माहीत नाही तर जाणून घ्या या महत्त्वाच्या बाबी. कुलदेवता आणि kuldevi ही संकल्पना हिंदू धर्माचा अविभाज्य भाग आहे. कुलदेवता आणि कुलदेवीची पूजा जीवनातील सर्व प्रकारच्या अप्रिय घटना टाळण्यास मदत करते. त्यांच्या पूजेचा लाभ वंशजांनाही आशीर्वाद स्वरूप मिळतो. कुलदेवता आणि kuldevi पूजेचे रूप म्हणजे देव आणि देवीची ओळख. देवतेकडून आशीर्वाद मिळाल्यानंतर पूर्वज देव आणि देवीच्या विशिष्ट रूपाची पूजा करू लागतात. त्यानंतर वंशज विशिष्ट देवतेची पूजा करतात. ही संकल्पना महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा, तेलंगणाचा काही भाग आणि आंध्र प्रदेशात अधिक प्रचलित आहे. कुलदेवता आणि kuldevi यांना हिंदू देवी देवतांसह ओळखणे आज अधिक प्रचलित आहे. परंतु काही लोकांना आपली कुलदेवता कोणती हे माहीत नसते. तेव्हा काय कराल उपाय? मित्रमैत्रिणींनो, ज्यांना आपली कुलदेवता kuldevi अजून माहीत नाही त्यांनी काय उपाय करावे हे या व्हिडिओमध्ये मी आपणास सांगणार आहे. तेव्हा हा व्हिडिओ पूर्ण पहा. तुम्हाला तुमची कुलदेवी कुलदेवता माहीत नाही तर पूजा करताना आपल्या पूर्वजांची मनात प्रार्थना करावी. श्राद्धविधी न चुकता करा. वर्षातून एकदा अन्नदान करा. गाय आणि इतर प्राण्यांना चारा अन्न खाऊ घाला. पिंपळ किंवा कडुलिंबाचे झाड नक्की लावा.
देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा. देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा.
कुलदेवता आणि kuldevi पूजनाचे काय आहेत फायदे? मित्रमैत्रिणींनो, पूजेचा मुख्य फायदा म्हणजे कुलदेवता आणि देवीने एक रक्षा कवच किंवा रक्षाचक्र तयार केलेले असते. हे कुटुंबाला सर्व प्रकारच्या नकारात्मक ऊर्जेपासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करते, त्यात मदत करते. कोणत्याही नकारात्मक ऊर्जेपासून किंवा कुटुंबावर हल्ला होण्याची शक्यता असेल तर त्यापासून संरक्षण मिळते. कुटुंबात ऐक्य राहते. आध्यात्मिक आणि धार्मिक प्रगती होते. आत्मे आणि स्वर्गीय प्राण्यांपासून संरक्षण मिळते. शांतता आणि समृद्धी लाभते. निरोगी मुले आणि निरोगी कुटुंब असते.
देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा. देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा.
आज अनेकांना त्यांच्या कुलदेवता आणि कुलदेवीबद्दल काहीच माहीत नाही. याचे कारण म्हणजे जेव्हा विभक्त कुटुंबांमध्ये मोठ्या विस्तारित कुटुंबांचे विभाजन होते तेव्हा ते बहुतेकदा कुलदेवता आणि kuldevi puja विसरतात. कुटुंबातील सर्वात ज्येष्ठ सदस्याचा अकाली मृत्यू, त्याने किंवा तिने ही माहिती तरुण सदस्यांना दिली नसावी. धर्म परिवर्तन केले असेल तर कुलदेवतेची माहिती नसते. मातृभूमीपासून दूरच्या ठिकाणी जाणे, जबरदस्तीने स्थलांतर, पूर्वजांनी पाळलेल्या मूल्यांचा आदर नाही अशा विविध कारणांमुळे कुलदेवता आणि किंवा kuldevi माहिती नसते.
देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा. देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा.
कुलदेवतेची पूजा न केल्याने kuldevi कोपामुळे या अडचणींना सामोरे जावे लागेल. कुटुंबात अपघात, अकाली मृत्यू, घोटाळा, संपत्तीची हानी, प्रगतीचा अभाव, कायदेशीर समस्या, मुलांचे वाईट मार्गाला जाणे, कुटुंबातील सदस्यांमधील वाद अशा अनेक समस्या येतात. सुरुवातीच्या काळात कुटुंबात कोणतीही अडचण येणार नाही, कारण पूर्वजांनी जास्त काळ पूजा केली असेल. पण कुलदेवतेने दिलेले संरक्षण संपल्यानंतर सहा वर्षानंतर समस्या सुरू होतात. केवळ नियमित पूजा केल्याने कुलदेवतेची शक्ती मजबूत होऊ शकते.
देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा. देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा.
कुलदेवतेची प्रार्थना करायची आहे, मंत्र माहीत नाही, कुलदेवतेची कृपा हवी आहे, कुलदेवतेच्या कोपापासून मुक्त व्हावे असे वाटते, कुलदेवता माहीत नाही, तर हा मंत्र रोज म्हणा. हा मंत्र पौर्णिमेपासून किंवा शुक्रवारपासून आपण सुरू करू शकता. पहिल्या शुक्रवारी म्हणजे ज्या वेळेला आपल्याला kuldevi उपासना करायची आहे, कुलदेवतेचा हा मंत्र सुरू करायचा आहे, त्यावेळी आपण जवळच्या देवी मंदिरात जाऊन एक नारळ अर्पण करा. हा नारळ फोडू नये. या नारळावर थोड्या अक्षदा वाहा, हळदी कुंकू वाहा, एक लाल फूल देवीला अर्पण करा आणि घरी हे मंत्र रोज बोलण्यास सुरुवात करा आणि आपले अनुभव आम्हाला नक्की कळवायला विसरू नका. चला पाहूया कोणता आहे तो मंत्र. देही सौभाग्यम आरोग्यम देही मे परमसुखम रूप देही जय देही यशो देही द्विषो जही. दुसरा मंत्र, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तिसरा मंत्र, पुत्राम देही धनम देही सर्व कामेश्वर देही मे रूपम देही जयम देही यशो देही द्विषो जही.
देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा. देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा.
वर्षातून एकदा तरी आपल्या kuldevi आणि कुलदेवतेच्या दर्शनाला गेलेच पाहिजे का?
मित्रमैत्रिणींनो, आपल्या कुळातील आचाराचे आचरण करा आणि शास्त्रांनी जी कर्मे करावी व कोणती कर्म करू नये असे सांगितले आहे त्यालाच कुलधर्म आणि कुलाचार असे म्हटले आहे. या नियमांच्या चौकटीत राहून वागले असता हातून चुका घडण्याची भीती राहत नाही. याबद्दल अधिक स्पष्टीकरण देताना संत श्रेष्ठ तुकाराम महाराज म्हणतात, कुलधर्म ज्ञान कुलधर्म साधन कुलधर्म निधान हाती चढे, कुलधर्म भक्ती कुलधर्म गती कुलधर्म विश्रांती पाववील, कुलधर्म दया कुलधर्म उपकार कुलधर्म सार साधनांचे, कुलधर्म महत्व कुलधर्म मान कुलधर्म पावन परलोकीचे. तुका म्हणे कुलधर्म दावी देवी देव यथाविध भाव जरी होय. जो आपल्या कुळातील धर्माचे पालन करतो त्याला ज्ञान प्राप्त होते, त्याच्याकडून साधना होते, त्याच्या कुलधर्मांमुळे त्याच्या हाती ज्ञानाचे निधान म्हणजे परमेश्वर येतो. ज्याच्या ठिकाणी कुलधर्माचे आचरण आहे त्याच्याकडून भक्ती होते, त्याला त्यामुळे उत्तम गती मिळते आणि तो विश्रांतीला पोहोचतो. जो कुळातील धर्म पाळतो व दुसऱ्यांवर दया उपकार करतो त्याचा तो कुलधर्म साधनांचे सार आहे. कुलधर्म त्याला महत्त्व व मान प्राप्त करून देतो आणि परलोकी पावन करतो. तुकाराम महाराज म्हणतात, जर त्याच्या ठिकाणी शास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे कुलधर्म करण्याचा भाव असेल तर तो कुलधर्म त्याला देवदेवतांचे दर्शन घडवतो. संत शिरोमणी महाराज म्हणतात, यांनी कुलधर्म विषयावर आपल्या या अभंगात त्या व्यक्तीची उन्नती या लोकी आणि परलोकीही कशी होऊ शकते हे सांगितले आहे. पण केवळ त्याची यातून होणारी अशी उन्नती सांगून महाराज थांबले नाहीत, तर कुलधर्म पाळणारी व्यक्ती ही दयाळू, इतरांवर उपकार करणारी बनते असेच सांगतात. म्हणजे महाराजांनी कुलधर्माची सांगड समाजाबाबतच्या कर्तव्याशी घातलेली आहे. ज्ञाना इतकी पवित्र अन्य गोष्ट या विश्वात कोणतीही नाही. अन त्या ज्ञानाचे निधान म्हणजे परमेश्वर, त्याची प्राप्ती या कुलधर्म पालनातून होऊ शकते. देवदेवीचे दर्शन घडवण्याचे सामर्थ्य कुलधर्म पालनात आहे असे महाराजांनी ठासून सांगितले आहे. मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हां, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा. देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा.